मला तर दिवस गेले ती अख्खं माझं आयुष्याचं वाटोळ करून ठेवले ह्याने. कुठे गेला असेल? अयो इथं बसलाय होय. अय.
काय कसं होणार इकडे कशी काय?
अरे तुला एक सांगायचं होतं.
हा.
मला ना दिवस गेलेत.
दिवसच गेल्यात ना मग माझ्या रात्री पण किती गेल्या असत्याल हा?
गपरे तुला काय नेहमी चेष्टा सुचते? मला खरंच दिवस गेलेत.
म्हणजे?
अरे म्हणजे मी प्रेग्नेंट आहे.
हे गप्प आहे. चेष्टा नका करूस.
तुला आता माझी चेष्टाच वाटणार ना. मला ना असं नको नको झालंय, असं वाटतं मी जीवच द्यावा.
हे सोने क- खरंच असं झालंय का?
हो अरे, मी माझ्या आयुष्याचं वाटोळ करून घेतले आणि हे सगळं तुझ्यामुळं झाले.
हे असं नको ना बोलूस, आपण काहीतरी तोडगा काढू की याच्यावर. अजून अजून वेळ नाही गेली.
नको, मला तर आहे ना जगायला नकोच झाले. असं वाटतं लय मोठी चुकी केली मी.
हे अगं ऐक ना असं कशाला बोलतीस? हम्म, मी आहे ना सोबत तुझ्या तू नको काळजी करूस. हम्म, मी काहीतरी तोडगा काढतो काय, पण तू असं काय वाकडं तिकडे बोलण्याचा विचार करू नकोस काय. हा आणि हा.
बरं ठीक आहे, मी असं तसं काय बोलणार नाही. काही ना काहीतरी लवकरच लवकर मार्ग काढ.
आणि कुणाला काय सांगू नको काय.
मी नाही सांगत कोणाला तू पण नको सांगू.
हा फक्त हा फक्त मी सांगितलं तसं करायचं.
हा
हा? चल येतो मी.
हम्म.
अक्षा ए काय झालंय?
कुठं काय?
ए अरे असं काय हेर मांडलाय?
काय नाही ते चाललो होतं रानात.
कुठं?
रानात चाललो होतो.
खरं खरं सांगला का तू जोड झाला ना? खरं खरं सांग काय झाले ते.
अरे,
काय झालं?
अरे, सोनी प्रेग्नंट राहिली.
तू कथा तुझ्या घरच्यांना माहित आहे का?
नाही, आता ती मला म्हणली की असं असं झालंय म्हणून.
तू काय कर नाही काय, तुला काय जीवा भावाचा माझा मित्र आहे. तुला एक सांगतो, तिला काय कर माहित आहे का?
हा.
कच्च्या पपया खायला घाल.
कच्च्या?
पपया हो.
पडेल का फरक?
अरे एका मिनिटात फरक पडतो, तू एवढा उपाय करून बघ फक्त.
तसंच करतो मग.
जा तू ल- काय गडबड करू नको, लगेच जा.
हा.
जा जा जा.
पण अं, होईल होईल ना सगळं?
होतंय तू काय डोक्यात घेऊन दुसरं जा तू तू जा
हा. नाही नाही होईल ना नक्की.
शंभर टक्के होतंय तू जा तर आईला करताना कळत नाही ह्यांना.
काय सांगू तुला हा ना अक्ष अक्षा काय रे
अरे अक्षय आलाय काय झालं तोंड पाडायला
काय नाही
काय झालं बोल ना.
एवढं तोंड का
अहो कसं सांगू?
बोल बोल काय झालं बोल.
काय झालं?
अं,
काय यार काय झालं काय रडतो?
माझ्याकडून लय मोठी चुकी झाली.
माझी गर्लफ्रेंड प्रेग्नेंट राहिली
अरे देवा.
काय करू मला काहीच कळना
तुला एक उपाय सांगतो तेवढा कर.
हा.
सकाळ संध्याकाळ दुपार तिला एक चार चार कच्ची केळ खायला घाल.
खरंच खरंच होईल ना?
अरे खाली होऊन जाईल सगळं काही प्रॉब्लेम राहणार नाही काय नाही काय नाही, बघ बघ बघ, लगेच प्रयत्न करून बघ आणि लगेच गेले गेले देऊन टाकले लगेच तिला केळी.
नाही ना काय होणार? हा हो
लगेच लगेच आणि कोणाला सांगू नको.
केळी
बाबराव आता कशी बैल टाकाटक दिसायला लागले ती जराशी नाही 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 कसं माहितीये का तरी त्याला वाईट गोळी पेन खो खुराक कमी पडते या
सांभाळा ती तशी. हाय आता वायच काम हे वायच लोड पडतोय लय.
ए अक्षय का रे सकाळच्या पारीत रडत रडत निघाला इकडं बोला ना सुद्धा भावला आज काय भानगड आहे
लयच नाराज दिसतंय पोरग.
भाव
हा
कोणाला सांगणार नाही ना?
अरे सांगणार नाही ना म्हणजे काय झालंय काय नाही किती कळाले शिवार का काय सांगणार नाही ना भावावर विश्वास नाही का?
अहो, काय जीव द्यायची वेळ आली.
गप गप गप, काय झालंय काय ती तरी कळू दे, कशासाठी जीव द्यायचा रे?
हो ती माझ्यासोबत पोरगी असते ना माझी गर्लफ्रेंड.
बर बर सुनी बर हा.
हा ती प्रेग्नेंट राहिली.
प्रेग्नंट राहिली आणि तुला बावळटा काय अक्कल बिक्कल आहे का नाही? लग्नाच्या अगोदरच असलं उद्योग करा कुणी सांगितलं होतं रे?
मग आता काय करू
हा
आता लग्न करायचं आणि काय करायचं?
झालं झाली चुकी. मला कुणी सांगितलं केळं दे म्हणजे फरक पडेल, पपया दे म्हणजे फरक पडेल.
अरे चुकी ए बावळटा, असलं काय करू नको. अरे हे झालं घरगुती उपाय, असल्या उपायाने त्या पोरीला उद्या कमी जास्त काय झालं म्हणजे काय करायचं रे? हे बघ, कोणाचं काय ऐकू नकोस आणि बावळटपणा करू नकोस हा, आणि रडू नको. हे बघ, दम थोर असतो, धीराने घ्यायचं. एक काम कर, ती केळी वगैरे पपया वगैरे काय सांगितलं ना ते तसलं काय उपाय करू नको. त्या लेकराला कानून उद्या काय त्रास झाला म्हणजे ते कम कर. आ, ते माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत का नाही बरं का, माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरकडे तिला घेऊन जा.
हम्म.
हा त्या डॉक्टरला दाव ते डॉक्टर काहीतरी चांगला सल्ला देतील पण असं घरगुती ना आयुर्वेदिक उपचार ह्याच्या त्याच्या सांगण्यानं काय करू नको.
काय असेल ते डॉक्टरांच्या सल्ल्यानं कर.
कळालं ना? हा? आणि रडू वगैरे नकोस काय कळालं का
फरक होईल ना सगळ्यांनी
हाय ह्यांचं डॉक्टर ओळखीचं नेतो मी.
अरे तू तू काळजी करू नको मी डॉक्टरला सांगतो तू तालुक्याला जा आणि पहिलं डॉक्टरची गाठ घे बाकीच्या काय भानगडी करू नको हा कळालं का आणि झपट करणं, मी लगे फोन लावतो, जा ती मग त्या डॉक्टरकडे जायचं पट करणं.
हो हो हो.
हा
बरं नेऊ का बैल मग?
मग सोड ना अरे खाऊ दे त्या बैलांना खाऊ दे जरा.